आई, मला शाळेचा ड्रेस घ्यायला लागते, घे मला ड्रेस.
अरे मला कशाला सांगून राहिला? तर पप्पा नाही तर पप्पाला सांगतोय.
पप्पा, मला शाळेचा ड्रेस घेणं लागते, टाय, बूट सगळं घेणं लागते पप्पा, मला ड्रेस घ्या.
हो ना हो ना, ड्रेस घ्यायला चालू आपण या दुकानात, ड्रेसच घेऊ. ओ मला एखादी साडी बी घेऊन द्या बरं, लय दिवस झाले घेतलीच नाही. लय दिवस किती झाले, आता तर घेतली होती तो साडी. बरं जाऊ दे, घ्यायची तर घे मग. किती कसं साड्या घेते का नू? जास्त नाही घेत, एकच घेते फक्त. बरं बरं घे.
बोला बोला भाऊ, काय दाखवू तुम्हाला?
अरे बाबा, मी कपड्याच्या दुकानात आलो तर कपडेच दाखवशील ना मला तू, का मोबाईल दाखवणार आहे एखादा?
हो ताई, पण कसं आहे, कपड्यात बी प्रकार आहे ना. काय काय पाहिजे तुम्हाला? साडी पाहिजे, ड्रेस पाहिजे, पोरीचे ड्रेस पाहिजे, माणसाचे ड्रेस पाहिजे, मग म्हणून म्हणलं सांगा भाऊ काय पाहिजे, मग दाखवतो. आई आई, आधी मा ड्रेस घे, मग तुला काय घ्यायचं तर घे.
तू जास्त भुनभुन लावू नको हा, सगळ्याचे घेणार आहे आपण आणि वापस जाणार नाही, तसं घेऊनच जाणार आहे घरी काय बी आपण. आता जास्त भुनभुन लावू नको, मुकाट्यानं पाय.
बरं आई, मग थांबतो मी.
अं, सगळ्यात पहिले माझ्या पोराचा ड्रेस दाखवा बरं. अं, तुमच्याकडे शाळेचे बी ड्रेस असतात ना म्हणतात, अं, तर मग शाळेचा ड्रेस दाखवा.
हो, आपल्याकडे सगळ्या शाळेचे ड्रेस आहे, पाच शाळेचे ड्रेस आहेत आपल्याकडं. जे लागल तो ड्रेस भेटेल तुम्हाला. कोणत्या शाळेत टाकला तुम्ही बाबू सांगा, ड्रेस देतो काढून.
शाळेचं नाव तर नाही इकडे मला माहित. अं, बबिता, रामलाल कोणत्या शाळेत टाकलं नाव आहे का तुझ्या लक्षात? नाही, नाव तर नाही लक्षात, पण मी त्याला रोज नेऊन सोडत होती ना, तर ते पांढऱ्या कलरचं शर्ट राहायचं पोराच्या अंगात आणि लाल कलरची पॅन्ट राहायची. अं, असा ड्रेस द्या भाऊ तुम्ही.
मायबापाईची बी कमालच आहे आजकाल. पोरगं कोणत्या शाळेत टाकल्याचं नाव बी नाही माहीत, शाळेचं नाही माहीत आणि काहीच नाही माहीत. कसं आहे, अवघड आहे बापा आजकाल. हो हो, आठवलं मला, कोणतं ते नॅशनल स्कूल काय तर आहे ब नाव ते शाळेचं, त्याच शाळेचे असे ड्रेस आहे, अं, देतो मी काढून.
हो हो, द्या काढून. आणि जरा दोन वर्ष आला पाहिजे असा ड्रेस द्या, म्हणजे दोन वर्ष घ्यायचंच काम नाही पडलं पाहिजे. मोठा दादा द्या जरा.
बापा बापा, दोन वर्ष येईल असा एवढा मोठा ड्रेस, पोरगं झाकून जाईल ना तिच्यात.
अं, नाही नाही, जरा मोठं द्या. कसं आहे म्हणजे ते ड्रेसमध्ये दरवर्षी दरवर्षी घ्यायला पुरत नाही ना, तर ड्रेस द्या तुम्ही चांगला मोठा दाटा, दोन तीन वर्ष कामी आला पाहिजे आम्हाला. अं, आमचं काय बजेट नाही दरवर्षी नवीन घ्यायचं. द्या बरं ड्रेस आम्हाला.
चल बरं तू अं, बाळा चल, तुला ते आमचा माणूस एक कपडे दाखवते, ते घालून पाय तू. चल, तुला आल- आवडला तर घे मग.
द्या रामलाल काकासोबत ड्रेस घालून पाहून ये बरं.
बर पप्पा. ए गणेश, याला ड्रेस दाखव रे शाळेचा एक.
आता ते येऊस तर मला साड्या दाखवा बरं तुम्ही तेवढं.
हो दाखवतो, आणि तुम्ही बसून घ्या खाली, दाखवतो. ह्या बाबाई सगळ्या टाकल्या तुमच्या समोर, त्या सगळ्या नवीन आहे, आता चला दोन चार दिवसांनी.
हो ना ना, नवीनच आहे. अं, दोन द्या ना, दोन द्या. अं, चांगल्या पॅक करा दोन्ही बी.
अं, बरं बरं चालते ना, मग दोन करतो पॅक.
का व, तू तर एकच बोलली होती, दोन कशाला घेऊन राहिली? घेऊ द्या मला, चांगल्या आवडल्या मला त्या सेलमध्ये आपल्याला स्वस्त व्यवस्था घेऊ द्या मला. हं, काही नाही होत.
वा वा, काय बाय आहेत लेकराला म्हणतात ड्रेस घ्यायले तर दोन तीन वर्ष आला पाहिजे शाळेचा ड्रेस. तो पाचशे सहाशे रुपयाचा शाळेचा ड्रेस तर त्याला म्हणतात दोन चार वर्ष आला पाहिजे. आणि सो तर साड्या दोन दोन घेतात, एक एक घ्यायची असली की.
अं, म्हणलं भाऊ बरोबर, याचं बिल किती झालं पाहिजे सगळं ड्रेस आणि दोन साड्या मिळून बिल करा आपलं.
हो, बिल करूनच राहिलो मी. तर तुमचं सेल झाले म्हणून आता कमीच झालं आपलं, तुमचं झालं तीन तीन हजार रुपये.
बापा बापा, अहो नेहमीचे किती आहे कमी, जरा कमी करा ना.
भाऊ, कमीच केलं. सेल चालू आहे ना, सेल चालू आहे म्हणून तुम्हाला कमी भावात भेटलं, नाहीतर लय किंमत होती या साड्याची बी.
जाऊ द्या, देऊन द्या. साड्या चांगल्या आहेत त्या, देऊन द्या. तेवढे पैसे काय लय नाही झाले.
बरं, द्या मग आता. पायकडे रामलाल, हे मस्त वाटायला लागलं दप्तर.
नाही हो, लय मोठं होते ते पोराले. अं, बारकच घ्या जरा.
हो पा, आम्हाला छोटच घ्या. तिच्यात बॉटल बी बसली पाहिजे आणि डब्बा बी बसला पाहिजे, मग असं घ्या मला.
असं दप्तर घेऊन देतो मी तुला की तिच्यात तू बी बसला पाहिजे. टेन्शन नको घेऊ तू. हे मस्त वाटायला लागलं मला. बारकं बी आहे आणि चांगलं बी आहे दिसायला. हो, ते तर मस्त आहे, पण आता आलो तेवढ्या लांब तर मग मला पर्स पण घ्या ना. हा, लय दिवस झाले घेतलीच नाही.
पर्स बिर्स काय नाही घ्यायची आहे ते घरी घरचीच वापर. ये बी तू कोणत्या गावाला जात नाही, काय नाही. आता सध्या वावरातले कामं करण्याचे दिवस आहेत का गावाला जायचे दिवस आहे? तेव्हा जायचं तेव्हा घेऊ.
बरं, मग मग मला माझ्या मनाचं ऐकत नाही ना, मला बोलायचं बी नाही तुम्ही आजपासून. मी चालली घरी.
ए बाई, जास्त नाटकं नको करू. जाऊ दे, घेऊन घे पर्स. एक पर्स घेऊन घे, जाऊ दे. टेन्शन नको देऊ मला बी, तू बी नको घेऊ, घे.
बरं, मग घेते ना मग.
ओ दुकानदार भाऊ, इकडे या म्हणलं.
हो हो, आलो आलो.
आम्हाला हे दप्तर आवडलं. एक दप्तर द्या आणि एखादी पर्स दाखवा बरं असेल तर.
हो का, ते आवडलं ते बाजूला काढून ठेवा मग. आणि पर्स आहेत ना आपल्याकडे, लागेल तेवढे पर्स आहेत.
हो हो दाखवा मग.
चांगल्या हलक्या फुलक्या नका दाखवू, चांगल्या मागाच्या दाखवा. चांगल्या टिकल्या पाहिजे, नाही तर काय फायदा नाही मग घेऊन.
हो हो, सगळ्यात भारी दाखवतो तुम्हाला, अलगी बिलगी नाही दाखवत. चला तुम्ही फक्त, दाखवतो.
रामलाल आहे ना, मला घ- घरून आणलं पोराची शॉपिंग करायसाठी शॉपिंग करायसाठी पण पाहिलं तर ही स्वतःच्याच हातून घेऊन येली मरणाचं. माझ्या खिशात जरासे पैसे ठेवते का नाही का नको घरी जाऊस तर. पप्पा, बॉटल आणि डब्बा राहिला ना.
हो, घेऊ ना, तेवढी घेऊ. का हो भाऊ, तुमच्याकडे बॉटल आणि डब्बा आहे का लहान लेकराचा?
अं, नाही भाऊ, मग आपल्याकडे नाही ते. आपल्याकडे फक्त बॅगी, प्रत्येक प्रकारच्या बॅगी आहेत, बॉटल डबे नाही आपल्याकडे.
बरं बरं.
ही बॅग पसंत पडली ना तुम्हाला?
हो, हीच बॅग आहे ती. पॅक करून द्या बरं. आणि किती बिल होते ते बी सांगा.
अं, तुमची एक पर्स आणि एक बॅग द्या ना, पंधराशे रुपये द्या.
बापा, बाबाला सांगितलं ना हो.
अहो लय नाही राजा, लय कमी सांगितले हो.
हो, तेवढीच किंमत आहे त्या बॅगेची बी आणि त्या पर्सची बी. देऊन द्या तेवढे पैसे.
तुला लय समजते का वा? चुपचाप असं ना. घेतलं घेतलं आणि वरून माणसाला कितून देते ते बोलते बी तेवढीच किंमत आहे, तेवढीच किंमत आहे. तुका दुकानदार होती का? चुप असं द्या.
राहिलं मग मी नाही सांगणार. तुमचा टाइमपास होतो होत होता म्हणून मी सांगायला लागली तेवढीच किंमत आहे म्हणून. द्या द्या, जे द्यायचं ते द्या, मग काय जाते.
तू फक्त बाहेर आलं की घ्यायचं काम करत आहे, पैसे द्यायचं काम मी करत जाऊ बरं का. आता शिल्लक बोलत जाऊ नको मला. मंदा मंदात मंदा मंदात अं, जायचं घे- घ्यायचं काम करत आहे फक्त बरं का.
बरं बरं.
आम्हाला भाऊ लय किंमत झाली ना हो, ही एवढी किंमत नसते ना. आम्ही का घेतले नाही का कधी दप्तर फप्तर? हा, एवढी किंमत असते का?
अहो तुम्ही घेतले असाल, पण अशा क्वालिटीचे नाही ना भेटत कुठं. एक क्वालिटी पहा ना, क्वालिटी काहीच होत नाही याला दोन तीन वर्ष.
काय होत नाही म्हणता? घरी गेल्यावर तर दप्तर फाटून तुटून मोकळे होतात. दोन दिवस नाही वापरलं की दप्तराचे लुंगसं निघतात आणि चेन जातात. क्वालिटी पाय म्हणे. अहो, आम्ही पाहिले क्वालिटी काय आहे. तुम्ही आता जाऊ द्या बरं, घेऊन टाका पैसे जेवढे होतात तेवढे. तुम्ही काय कमी कराय ना.
अहो कमी करायचा विषयच नाही तो. आपला माल एकच नंबर आहे ना. क्वालिटी पाहून लोक घ्यायला येतात लांब लांबून आमच्या दुकानावर, आणि तुम्ही म्हणता कमी करा, कमी करा. कमी नाही करू शकत ना मी.
अं, बरं जाऊ द्या, करा ते पॅक आणि देऊन द्या बरं.
हो हो, लगेच आणतो करून पॅक.
अं, म्हणलं भाऊ, बुटं बिटं आहेत का तुमचे? दाखवा बरं, असतील तर लहान लेकराचे.
अहो हो, आहे ना आपल्याकडं बुट, एक से बडकर एक बूट आहे. पुंगीचा देऊ का लाईटाचा देऊ?
अपुंगीचा नका देऊन लाईटाचा नका देऊ, आम्हाला शाळेचा बूट द्या बापा.
हो, मला शाळेचा बूट पाहिजे. बरं, देतो ना.
ओ म्हणलं मला बी घ्यायची बरं एक चप्पल. अहो आता इथं तर सोडतो, जिकडे आलं तिकडे चालूच आहे ना तो घेणं बी. जर थांब, इतकं चप्पलचं दुकान तर सोडत द्या. नाही नाही, मला घेऊनच द्या, एक सँडल घेऊन द्या बरं. तू तर माझ्याकडून लय सात पैसे काढून घेऊन राहिली. हो बिचारे, इतकं नसतात घेत ते. पोराला आणलं का तुझ्यासाठी आलो आपण? हो मग मला बी घेतलं काय होत नाही. अं, घ्या घ्या चप्पल घ्या मला एक, नाही तर मग मी सँडल काढील मागातली. जमतच नाही का तुम्हाला बायकाले? सोबत आणलं हेच उपकार मान ना तू बबिताई. हा तुला जमूनच नाही राहिला आज. जिथं पाचशे खर्च होता तिथं दोन हजार खर्चून राहिली तू आज. हो हो काय नाही होत घेतलं तर, मी कुठं काय दुसरीकडे घालून राहिली का? अं, घ्या, काय नाही होत मला चप्पल. डबल चप्पल घेतो मी, पण डबल महिनाभर काही मागायचं नाही मग. हो हो चालते, नंतर नंतर पाहू. दाखवा भाऊ, अं, काळ्या कलरचं दाखवा बूट अं, पोराले.
काळ्याच कलरचा काऊन घेता तुम्ही? हा नेहमीच दुसरे बी कलर आहेत, त्या बी कलरचा घेते ना. काळा काय चांगला दिसते, सगळेच घालतात काळ्या कलरचे, तुम्ही दुसऱ्या कलरचा घ्या ना.
नाही नाही, शाळेचा बूट आहे तो, ते का आपल्या मनानं घ्यायचं का आपल्याला? शाळेचा बूट आहे, शाळेचा बूट काळाच लागत असते. अं, द्या बरं तुम्ही.
अ, बरं बरं जाऊ दे, शाळेत जाईन तेव्हा मला वाटलं का घरी घालायचा. देतो देतो देतो.
मला भाऊ चांगली तीन चारशे रुपयाला सँडल दाखवा आणि एखादी चप्पल दाखवा.
अ, पा ना, जी लागल ती चप्पल आपल्याजवळ. हे काय वरी लडकुले, काय इथं ठेवले तिथं ठेवले, पा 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 जे पटल ती घ्या.
बरं बरं, मीच पाहिजे मग.